Pune जिल्ह्यात ठिकठिकाणी कोयता गँगनं दहशत माजवल्याच्या घटना आपण वारंवार ऐकतोय. अशातच Pune जिल्ह्यातील Baramati तल्या काटेवाडीतनं ही एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हा व्हिडिओ नीट पहा. Baramati इंदापूर मार्गावरील एस टी मधला हा व्हिडिओ आहे. या धक्कादायक घटनेनं खरं तर खळबळ उडाली आहे. Baramati इथल्या काटेवाडीमध्ये चालू बसमध्ये एका व्यक्तीनं दुसऱ्या प्रवाशावर कोयत्यानं वार करत त्याला गंभीररित्या जखमी केलंय. विशेष म्हणजे हल्लेखोरानं स्वतःवर सुद्धा कोयत्यानं वार करून स्वतःला जखमी केल्याची माहिती प्रवाशांनी दिली आहे. Pune जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांच्या Baramati त सुद्धा दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढताना पाहायला मिळते. प्रवासी आणि बसचे वाहक यांनी दिलेल्या माहितीनुसार बस काटेवाडी इथे थांबली असताना हा प्रकार घडलाय. हल्लेखोरानं अचानक कोयता काढून एका प्रवाशावर वार केले आणि त्यानंतर स्वतःवर सुद्धा हल्ला केलाय. या घटनेनं बसमधील प्रवासी घाबरले आणि एकच गोंधळ उडाला. जखमी प्रवाशाला तातडीनं Baramati तल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती गंभीर आहे. हल्लेखोराला सुद्धा वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलंय. आता नेमकं काय घडलंय याविषयी बसचे वाहक काय सांगतायत, तुम्हीच ऐका.
हे इंदापूर डेपोची एस टी आहे.
हा.
ती Baramati वरून इंदापूर निघाली.
हा.
मग ती गाडीमध्ये कमीत कमी साठ पॅसेंजर आहे.
हा.
मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते.
हा. हा.
ते न बोलता दोघांचे भांडण नव्हते, काय नाही, डायरेक्ट त्यानं कोयता उचलला आणि त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला.
हा. हा.
एवढाच विषय.
एसटीत वार केले.
एस टी मध्ये वार केला पाठी.
पुढं काय झालं?
पुढे नंतर ती व्यक्ती जखमी झाला. लोक मी बेल मारली, गाडी थांबवली ब्रिजवरी आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आले आणि ती व्यक्ती जखमी झालेला पळत गेला पाठीमागे आणि ती व्यक्ती इथं साप इथं होता.
हा. हा. हा.
आणि नंतर आम्ही पोल हा ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला
ज्याच्यावर वार झाले तो पळत गेला का?
हा.
आणि दुसरा जो कोयता घेऊन होता स्वतः मरण्यासाठी ती इथं तमाशा करत होता.
हा. काय झालं त्याने उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्याने?
हा त्यानं काय नाही, स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतःच मरण्यासाठी गळ्याला लावत होता.
अच्छा, मग त्याला जखम.
आणि नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले, ड्रायव्हर साहेबांनी, आणि ते पोलीसवाले आणून त्याला पकडून घेऊन गेले.
हा.
ज्याच्यावरती वार झाले त्या त्याची प्रकृती कशी?
अच्छा, मग त्याला
ती काय माहित नाही, ती पळत गेला पुढं.
त्याला त्याला पळून गेला आणि जो मारत होता त्याचं काय झालं?
त्याला पकडले ना पोलीसवाल्याने, पकडून घेऊन गेले.
पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय. प्राथमिक माहितीनुसार हल्ल्यामागील कारण हे वैयक्तिक वाद असू शकतो असं पोलिसांचं म्हणणं आहे. Baramati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. प्रवाशांमध्ये सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित झालाय. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करतायत. Baramati हून निलेश जाधवसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ, Pune.